ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शनी राशी बदलतो तेव्हा काही राशींवर शनी धैया सुरू होतात आणि काही राशींवर शनी साडेसाती सुरू होते. त्यामुळे काही राशींना शनीच्या या स्थितीपासून आराम मिळतो. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी आपली राशी बदलणार आहे. तर जाणून घेऊया या काळात कोणत्या राशी शनीच्या नियंत्रणात येतील आणि कोणत्या राशीच्या लोकांना यापासून मुक्ती मिळेल. नवीन वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये सिंह आणि धनु राशीच्या लोकांवर शनीची धैया सुरुवात होईल. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना प्रत्येक बाबतीत सा-, सावधगिरी बाळगावी लागेल. आर्थिक स्थितीत मोठी घसरण होऊ शकते. न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. तब्येतही बिघडू शकते. येत्या अडीच वर्षात आपल्याला खूप सावध राहावे लागेल. दोन हजार पंचवीस मध्ये एकीकडे सिंह आणि धनु राशीच्या लोकांसाठी शनी धैया सुरू होणार आहेत, तर दुसरीकडे कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांना शनी धैयापासून मुक्तता मिळेल. शनी धैयापासून मुक्त होताच या राशींसाठी चांगले दिवस सुरू होतील. तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. मंडळी, साडेसाती म्हणजे व्यक्तीच्या कर्माचा लेखाजोखा सुरू होतो. धैया ही अडीच वर्षाची आणि साडेसाती ही साडेसात वर्षांची, तर महादशा ही एकोणीस वर्षांची असते. कर्मे चांगली असतील तर हा काळही चांगला आहे, पण जेव्हा माणूस वाईट कर्म करतो तेव्हा शनिदेवाचे चक्र सुरू होते. जसे व्याजाचा धंदा करणे, दुसऱ्याच्या स्त्रीवर लक्ष ठेवणे, खोटे बोलणे, दारू पिणे, खून करणे, चोरी करणे, गरिबांचा छळ करणे, प्राणी मारणे, साप मारणे, देवतांचा अपमान करणे ही वाईट कृत्य आहेत. शनीची धैया दरम्यान शनिदेव लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ प्रदान करतात. शनी धैया तिच्या नावाप्रमाणेच अडीच वर्षांची आहे. हा काळ अनेकांसाठी त्रासदायक आणि इतरांसाठी शुभ असतो. शनीच्या धैयाचा कालावधी अडीच वर्षांचा आहे. या काळात शुभ अशुभ फल प्राप्त होतात. हा काळ खूप वेदनादायी असतो. जर कोणी शनीच्या धैयाच्या प्रभावाखाली असेल तर त्याने अनेक नियमांचे पालन करावे आणि सावधगिरी बाळगावी. सन दोन हजार पंचवीस मध्ये शनीच्या परिवर्तनामुळे सध्या ज्या राशींवर शनीचे धैया चालू आहे त्या राशींमध्ये बदल होणार आहेत. सध्या शनीचा अक्ष कर्क आणि वृश्चिक राशीवर फिरत आहे. या दोन्ही राशींना दोन हजार पंचवीस मध्ये शनीच्या प्रभावापासून मुक्ती मिळेल. तर सन दोन हजार पंचवीस शनी गोचरमध्ये शनीचे संक्रमण झाल्यानंतर सिंह आणि धनु राशीच्या लोकांवर शनीचा प्रभाव सुरू होईल. या दोन्ही राशींना शनीच्या प्रभावाचा सामना करावा लागेल. या कालावधीत सिंह आणि धनु राशीच्या लोकांनी पैसे हाताळताना काळजी घ्यावी, वाहन चालवताना काळजी घ्यावी, कोणाचेही नुकसान करू नका. गरज पडेल तेव्हा पुढे जा आणि मदत करा. मांस आणि मद्यपानापासून अंतर ठेवा. कोणालाही त्रास देऊ नका. आरोग्याशी संबंधित समस्या असू शकतात, त्यामुळे या काळात स्वतःची काळजी घ्या. निष्काळजीपणा होऊ नका. मंडळी, ज्योतिषशास्त्रात शनी ग्रहाला महत्त्व आहे आणि त्याची महादशा, साडेसाती आणि ढय्याचा परिणाम माणसाच्या जीवनावर खोलवर होतो.
प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात कधी ना कधी शनीचा प्रकोपाचा सामना करावा लागतो आणि प्रत्येक व्यक्तीला त्याच्या सरासरी आयुष्यात किमान तीन वेळा शनी सातीचा सामना करावा लागतो. याशिवाय शनीची महादशा आणि ढय्याही आहेत. या सगळ्यांमध्ये लोकांना फक्त ते शनीच्या प्रकोपाखाली आहेत हे समजू शकते, परंतु तो क्रोध त्यांच्यावर कसा प्रभाव पाडत आहे, तो किती वर्ष टिकेल आणि त्यावर योग्य उपाय काय हे समजून घेणे आवश्यक आहे. शनीच्या तीन दशा आहेत. त्यातील पहिली आहे शनी महादशा. शनी महादशा हा ज्योतिषशास्त्रातील महत्त्वाचा काळ आहे. शनीची महादशा म्हणजे कुंडलीत शनीच्या संक्रमणाच्या दरम्यानचा काळ. हे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एकदा येते आणि सुमारे एकोणीस वर्ष टिकते. या काळात तुमचे कर्म, नातेसंबंध, आरोग्य, वित्त, शिक्षण आणि करिअरवर खोलवर परिणाम होतो. हा काळ आव्हानांचा आणि संघर्षाचा असू शकतो, परंतु तो तुमच्या वैयक्तिक वाढीसाठी एक संधी देखील असू शकतो. शनीची महादशा व्यक्तीला संयम, अडचणींचा सामना करण्याची क्षमता आणि कर्मफल प्राप्तीसाठी तयार करते. शनीच्या महादशेचा प्रभाव कमी करण्यासाठी व्यक्तीने या काळात चांगले कर्म करणे आवश्यक आहे आणि कोणाशीही कपट आणि द्वेषाची भावना बाळगू नये. शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी उपवास करून हनुमानाची पूजा करावी. शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी मंत्र आणि दान हे मुख्य मार्ग आहेत. दुसरी आहे शनीची साडेसाती. साडेसाती हा शनीच्या संक्रमणातील महत्त्वाचा टप्पा. शनी जेव्हा कोणत्याही राशीत भ्रमण करतो तेव्हा साडेसाती येते. या काळात शनी तुमच्या जन्म राशीवर, त्यानंतरच्या राशीवर आणि बाराव्या स्थानातील राशीवर परिणाम करतो. हे सुमारे साडेसात वर्ष टिकते आणि प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात किमान दोनदा किंवा तीनदा येते. या काळात तुमच्या जीवनात आव्हाने असू शकतात, परंतु ती तुमच्या वैयक्तिक आणि आध्यात्मिक वाढीची संधी देखील असू शकते. शनी साडेसातीचा दुसरा टप्पा सर्वात त्रासदायक असतो, जेव्हा शनी बाराव्या भावातून पहिल्या किंवा मूळ चंद्राच्या घरी जातो. या टप्प्यात पैशाशी संबंधित समस्या किंवा भारी कर्जाच्या समस्या असू शकतात. हे टाळण्यासाठी शनीशी संबंधित वस्तू जसे की काळे शूज, चामड्याची चप्पल, मीठ, भांडी, काळे उडीद डाळ, काळे कपडे, मोहरीचे तेल, लोखंड आणि गूळ इत्यादींचे शनिवारी दान करावे. आणि तिसरे शनीचे संक्रमण असते ते म्हणजे शनी ढय्या. शनी ढय्या देखील एक विशेष संक्रमण आहे, परंतु त्याचा इतर राशींवर परिणाम होतो. हे सुमारे अडीच वर्ष टिकते. या काळात शनी तुमचा जन्म राशीतून चौथ्या किंवा आठव्या भावात स्थित आहे. ढय्या दरम्यान एखाद्या व्यक्तीला चांगले आणि वाईट काळ अनुभवतात आणि यामुळे त्यांच्या जीवनात बदल घडवून आणण्याची संधी मिळते. शनिदेवाच्या ढय्याचा प्रभाव कमी करण्यासाठी शनिवारी संध्याकाळी दशरथकृत शनिस्तोत्राचे पठण केल्याने शनीची साडेसाती आणि ढय्याचा प्रभाव कमी होतो. ज्योतिषशास्त्रीय ग्रंथामध्ये शनीला कर्मफळ देणारा आणि कलियुगाचा दंडाधिकारी देखील म्हटले आहे. शनी कष्टाचा कारक आहे. त्यांची हालचाल सर्वात मंद आहे, म्हणूनच राशींवर त्यांचा प्रभाव सुमारे अडीच वर्ष टिकतो.
कुंडलीतील शनीची साडेसाती, ढय्या आणि महादशा या काळात शनी व्यक्तीवर सर्वात जास्त प्रभाव टाकतात. प्रश्न असा येतो की शनी कोणत्या लोकांना सर्वात जास्त शिक्षा देतात? जे लोक नेहमी इतरांचे नुकसान करण्यास उत्सुक असतात त्यांना शनी अधिक त्रास देतात. जे दुर्बल घटकातील लोकांना त्रास देतात आणि त्यांचे हक्क हिरावून घेतात अशा लोकांना शनी नक्कीच कठोर शिक्षा देतात. शनीची ढय्येचा प्रभाव कमी करण्यासाठी नेहमी सूर्यास्तानंतरच शनिदेवाची पूजा करा. पूजेत तीळ किंवा मोहरीचे तेल वापरावे. शनिवारी मांसाहार करू नये. पूजेत निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालावेत. काळ्या कुत्र्यांना त्रास देऊ नये. कर्मयोगात व्यस्त राहू शकता. परोपकार करू शकतात. भगवान हनुमानाची पूजा करू शकतात आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकता. मंडळी, धनु हे गुरुचे स्वामित्व असलेली रासही शनिदेवाला प्रिय आहे. या राशीच्या लोकांना शनिदेव फारसा त्रास देत नाहीत. शनीचा गुरुशी समान संबंध आहे. त्यामुळे साडेसाती आणि ढय्या प्रभाव काळात धनु राशीच्या लोकांना शनी फारसा त्रास देत नाहीत. या राशीच्या लोकांना शनी मानसन्मान आणि धनही देतो असे म्हटले जाते.